नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 10 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. लाडक्या बहिणीसाठी KYC करावीच लागणार, त्याकरिता मुदत वाढवून दिली जाईल, परंतु KYC केल्याशिवाय 1500 रुपये मिळणार नाहीत. दारू पिणाऱ्यास खुशखबर, धरणा शेजारी आता मेजवानी करण्यास परवानगी असेल. पर्यटनास चालना मिळावी म्हणून निर्णय घेतल्याचेही सांगितले जाते. सोयाबीन पिकामुळे शेतकरी झाला हवालदिल, मजुराचीही आता टंचाई होत आहे. टंचाई यामुळे तात्काळ मदत मिळण्याची व मजूर पुरवण्याचीही होत आहे मागणी. परांडा तालुक्यात खामगाव येथे रमेश यादव गावठी पिस्तूल घेऊन फिरत असताना रंगेहात पकडले. पिस्तूल जप्त करून गुन्हा केला दाखल. आढावा बैठकीत खासदारांनी महावितरणच्या गुत्तेदाराला झापले. खासदाराला पारा चढला व गुत्तेदार झाले निरुत्तर. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना तातडीची मदत मिळावी यासाठी बैठकीमध्ये दिले प्रशासनास महत्त्वपूर्ण निर्देश. शेतकरी यांच्या कष्टाला पावसाने धुतले. सोयाबीन कापणीतून विदारक चित्र समोर आले. हेक्टरी 47 किलो फक्त निघाले सोयाबीन. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यातील आणि शिवारातील पिंजरा सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्राचा नियम भंग केल्याच्या कारणावरून व ठपका ठेवून केला परवाना रद्द. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या महाविकास आघाडीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे केला निषेध. बोगस मतदार नोंदणी प्रकरणानंतर जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी दिले पोलिसांना तपासाचे आदेश व संबंधितांना पडताळणी करण्याचेही दिले आदेश. भूमपरांडावासीचे आमदार तानाजी सावंत यांनी घेतली पुण्याच्या राजकारणात दमदार एंट्री. मुलगा महानगरपालिका निवडणूक लढविणार असल्याचीही त्यांनी दिली स्वतः माहिती. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 10 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. लाडक्या बहिणीसाठी KYC करावीच लागणार, त्याकरिता मुदत वाढवून दिली जाईल, परंतु KYC केल्याशिवाय 1500 रुपये मिळणार नाहीत. दारू पिणाऱ्यास खुशखबर, धरणाशेजारी आता मेजवानी करण्यास परवानगी असेल, पर्यटनास चालना मिळावी म्हणून निर्णय घेतल्याचेही सांगितले जाते. सोयाबीन पिकामुळे शेतकरी झाला हवालदिल, मजुराचीही आता टंचाई होत आहे. टंचाई यामुळे तात्काळ मदत मिळण्याची व मजूर पुरवण्याचीही होत आहे मागणी. परांडा तालुक्यात खामगाव येथे रमेश यादव गावठी पिस्तूल घेऊन फिरत असताना रंगेहात पकडले, पिस्तूल जप्त करून गुन्हा केला दाखल. आढावा बैठकीत खासदारांनी महावितरणच्या गुत्तेदाराला झापले, खासदाराला पारा चढला व गुत्तेदार झाले निरुत्तर. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांची तातडीची मदत मिळवण्यासाठी आढावा बैठक झाली. बैठकीत दिले प्रशासनास महत्त्वपूर्ण निर्देश. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना तातडीची मदत मिळावी यासाठी बैठकीमध्ये दिले प्रशासनास महत्त्वपूर्ण निर्देश. शेतकरी यांच्या कष्टाला पावसाने धुतले, सोयाबीन कापणीतून विदारक चित्र समोर आले. हेक्टरी 47 किलो फक्त निघाले सोयाबीन. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यातील आळणी शिवारातील पिंजरा सांस्कृतिक लोकनाट्य कला केंद्राचा नियमभंग केल्याच्या कारणावरून व ठपका ठेवून केला परवाना रद्द. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या महाविकास आघाडीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे केला निषेध. बोगस मतदार नोंदणी प्रकरणानंतर जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी दिले पोलिसांना तपासाचे आदेश व संबंधितांना पडताळणी करण्याचेही दिले आदेश. भूमपरांडावासीचे आमदार तानाजी सावंत यांनी घेतली पुण्याच्या राजकारणात दमदार एंट्री. मुलगा महानगरपालिका निवडणूक लढविणार असल्याचीही त्यांनी दिली स्वतः माहिती. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच.